नमस्कार मंडळी, मी रोहित बापट. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज जी एक मी अनाकलनीय घटना तुम्हाला सांगणार आहे, जी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे ती सत्य घटना आहे. ही घटना आहे वेतोबाबद्दल, ज्याला काही लोक क्षेत्रपाल असंही म्हणतात. तो त्या जागेचा संरक्षक असतो, त्या सीमारेषेचा संरक्षक असतो आणि त्याचा अनुभव माझे परिचयाचे आहेत, त्यांच्या वडिलांना आला होता. सत्तरच्या दशकातली ही घटना आहे, जेव्हा बैलगाडीने प्रवास चालायचा. तळ कोकणामध्ये रात्रीचा प्रवास करत असताना एक वाटेमध्ये एक गाव लागलं. त्या व्यक्तीचे वडील आणि त्यांचे मित्र असे काही कामासाठी निघालेले होते चिपळूणच्या दिशेने, पण अजून ते तळ कोकणातच होते. एका गावाच्या मधून जात असताना बैलगाडीतून रात्रीच्या वेळेस, मध्यरात्रीची वेळ असेल, एक व्यक्ती मागणं चालत येताना दिसला. म्हणजे त्यांना जाणवलं की पावलांचा आवाज येतोय, मागे चालण्याचा, वाहनांचा आवाज येतोय आणि काठी टेकल्याचा आवाज येतोय. तर त्यांनी मागे वळून बघितलं. अर्थात ते तरुण होते, त्यामुळे घाबरण्याचा प्रश्नच नव्हता. मागे वळून बघितलं, कंदिलाच्या प्रकाशात त्यांना दिसलं की एक व्यक्ती उभा आहे. गुडघ्यापर्यंत असं धोतर आहे, हातामध्ये एक काठी आहे आणि काठीच्या वरती भाल्यासारखा फाळ आहे. बाकी देह संपूर्ण काळा आणि डोक्यावरती आपण पावसाळ्यात जशी इरली असतात ना, तशी गोणपाट्याचं इरलीसारखं डोक्यावर घेतलेलं. त्यांना आधी वाटलं कोणतरी वाटसरू आहे, तर त्याला बरोबर घ्यायला म्हणून त्या व्यक्तीच्या वडिलांच्या मित्राने त्याला आवाज टाकला की अरे कुठे जायचंय का, ये आमच्या बरोबर. ती व्यक्ती काही हललीच नाही. त्यांना वाटलं असेल काहीतरी, म्हणून ते गाडी पुढे त्यांनी न्यायला सुरुवात केली. गाडी जशी सुरू होत होती बैलगाडी, तशी ती व्यक्ती चालत येत होती. गाडी थांबवली आणि त्या मित्राने परत त्या माणसाला आवाज टाकला की अरे तू असं काहीतरी चालत वगैरे येऊ नको, त्यापेक्षा गाडीत बस, आमच्या बरोबर चल. पण ती व्यक्ती एकटक यांच्याकडे बघत होती, ना आवाज ना बोलणं ना काही. आणि मग त्या व्यक्तीच्या वडिलांना जाणवलं की हे काहीतरी वेगळं आहे. त्यांनी मित्राला खूण केले की काही बोल नको.
बैलगाडी सरळ पुढे जात राहिली. अधूनमधून ते डोळ्यांच्या कडांनी बघत होते मागे की तो येतोय का. तो व्यक्ती येत होता. पुन्हा एकदा गंमत बघावी म्हणून त्यांनी बैलगाडी थांबवली. ती व्यक्ती पुन्हा थांबली. आता मात्र त्यांनी थांबायचं नाही असं ठरवलं आणि पुढे गेले. पुढे गेल्यानंतर एका विशिष्ट ठिकाणी त्या गावाची वेस संपते आणि वेशीवरती येण्याच्या किंवा वेस गावाची येण्याच्या काही खुणा असतात. मारुतीचं मंदिर असतं, कधी शंकराचं मंदिर असतं, अशा काही खुणा असतात. तर त्या गावाची वेस जी होती ती एक मारुतीचं मंदिर होती आणि कडेला म एक टेकडीवर आणि त्याच्यात झाडी झुडपं वगैरे. तर त्या मारुतीच्या मंदिराच्या इथे आल्यानंतर ती व्यक्ती अचानक मागे यायची थांबली आणि झाडीमध्ये निघून गेली त्या टेकडीच्या. त्यांना काहीशी भीती वाटली की आता ही व्यक्ती कुठून परत आपल्या मागे येईल, पण तसं काही झालं नाही. त्यांची बैलगाडी पुढेच जात राहिली. त्या मारुती मंदिराच्या इथे टेकडीवरती त्या झाडीमध्ये मागणं चालत येणारी ती व्यक्ती निघून गेली. आणि जेव्हा त्यांनी हे वर्णन पुढे जाऊन आपल्या काही कुटुंबातल्या मोठ्या व्यक्तींना ऐकवलं तेव्हा ते म्हणाले की अरे तो वेतोबा होता. वेतोबा वेताळ क्षेत्रपाल. क्षेत्रपाल हे खरं जास्त चांगलं नाव आहे, ज्याने अर्थ लगेच कळतो. पण वेतोबा आम्हा कोकणातल्या लोकांसाठी वेतोबा थोडा जास्त जवळचा वाटतो. तर अशी ती वेतोबाची घटना ज्यांच्या बाबतीत घडली त्यांच्या मुलाकडनंच मला ऐकायला मिळाली. ही घटना तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. तुम्हालाही असे अनुभव आले असतील तर मला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. या शक्ती आहेत ज्यांच्याबद्दल ज्यांना अनुभव आले तेच सांगू शकतील. या शक्तींचा आपण आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. याचं कारण असं आहे की सगळ्या गोष्टी विज्ञानाच्या चौकटीत नाही सांगता येत आणि कुठे ना कुठे श्रद्धा असावी लागते. माझी आहे, सुदैवाने अजूनही कोकणात अनेकांची आहे. म्हणूनच या क्षेत्रपालाचं पूजन केलं जातं, त्याचा आदर सत्कार केला जातो. तर अशी ही वेतोबाची कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा तुम्हाला ते लगेचच दिसून येतील. पुढच्या वेळी भेटू पुढचा कुठला तरी प्रसंग घेऊन किंवा आणखीन कुठला तरी विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.